मी Shrikant Chandrakant Kankal, police inspector, Manchar police station. अ, काल मंचर पोलीस स्टेशनला एक अ, खुनाचा गुन्हा दाखल झालेला आहे. त्यात मयत झालेले आहेत गणेश रवींद्र सोनवणे, वय अठ्ठावीस वर्ष, राहणार शीतकल वस्ती, मंचर. अ, सदर गुन्ह्यात अ, आम्ही तात्काळ अ, माझ्या टीमच्या मदतीने अ, सहा तासात आम्ही आरोपी अटक केलेले आहेत आणि त्यात एक नंबर आरोपी आहे सिद्धेश संतोष रेणके, वय एकोणीस वर्ष, राहणार जुना बैल बाजार, बाणखेले मळा, मंचर. आणि दुसरा आरोपी आहे विघ्नेश अशोक शेवाळे, वय वीस वर्ष, राहणार लांडेवाडी, तालुका आंबेगाव. तर ह्यात अ, विषय असा झालेला आहे की हे सर्व एकमेकांच्या ओळखीचे आहेत आणि रात्री बसले होते. मग ते गप्पा मारत असताना त्यांच्यात अ, वाद झाला. वादाचं अ, पर्यावसन, अ, चेष्टामस्करीचं पर्यावसन अ, ह्या अ, त्यांच्या भांडणात होऊन याचा खून करण्यात आलेला आहे. अ, ह्यामध्ये आम्ही आरोपींना सहा सहा तासातच अटक केलेली आहे. माझे सर्व टीम चे सहकारी ए पी I Badgujar Saheb, P S I Dhanwe आणि सर्व टीम, पोलीस स्टेशनच्या सर्व लोकांनी काम करून आम्ही एकदम अ, कमी वेळात आरोपींना ताब्यात घेतलेलं आहे.
तर नेमकं कशामुळं, म्हणजे कुठल्या त- काय कारण काय त्यांचं, कशामुळं चेष्टा मस्करीत आहे, काय हत्यारं वापरली किंवा काही मिळाले का त्याच्यात?
हां, त्यात ते चेष्टा गप्पा मारत होते, त्यात त्यांची चेष्टा मस्करी झाली आणि त्यात त्यांनी तिथं पडलेल्या बियरची बाटली होती, त्या बियरच्या बाटलीने त्यांनी अ, पोटात एक वार केला आणि मानेवर एक वार केला आणि त्या वारमध्ये त्याचं म, रक्त खूप वाहल्या वाहिल्यामुळे तो जाग्यावर मयत झाला.
माहीत झालं. तर एकंदर घटना ही दुर्दैवी आहे सर, म्हणजे तो दिव्यांग आहे, परंतु नेमकं ते जे दोघे जण मित्र म्हणून समजा मित्रच होते आणि हा एक जो दिव्यांग मयत झाला, असे तिघे जण बसले होते, पण आरोपीपर्यंत कशा पद्धतीने पोहोचले किंवा कसा ट्रेस आउट झाला सर?
आम्ही सर्व बेसिक पोलिसिंग, अ, पोलिसांचे खबरे आणि तांत्रिक अ, विश्लेषणाच्या आधारे आणि टीमला मिळालेल्या माहितीच्या आधारे आम्ही आरोपीपर्यंत पोहोचलेलो आहोत आणि आरोपींनी त्या केलेल्या गुन्ह्याची कबुलीसुद्धा दिलेली आहे.
मग आरोपी कुठं मिळाले, काय कसं आहे ते?
आरोपींना आम्ही तांत्रिक विश्लेषणाच्या आधारे अ, विश्लेषण करून त्यांना ताब्यात घेतलेलं आहे.
ताब्यात घेतले. म्हणजे बघा, म्हणजे घटना घडल्यानंतर किती वेळात अटक झाली आरोपींना?
आरोपींना सहा तासात आम्ही अटक केली.
सहा तासात झाली. म्हणजे एकंदर खूप चांगल्या पद्धतीने कामगिरी आहे, कारण बऱ्याच वेळा आरोपींपर्यंत माग मिळणं अवघड असतं, कारण यंत्रणा गडबडून गेली असती आणि त्या पद्धतीने तुम्ही स्वतः किंवा बडगुजर आहे, धनवे सर आहे किंवा तुमची सर्व टीम म्हणजे खूप चांगल्या पद्धतीने त्याचं लगेच आरोपींना अटक केली आणि विशेष करून त्यांनी कबुली दिली.
बरोबर आहे.
म्हणजे अशा घटना घडू नये यासाठी महत्त्वाचं पाऊल म्हणजे पोलिसांनी एकदम यंत्रणा सतर्क केली आणि अशा घटना घडण्यास कुणी समजा प्रयत्न करत असेल किंवा कोणाच्या डोक्यात असेल तर अशा पद्धतीने त्याला सोडलं जाणार नाही, हा संदेश मात्र नक्कीच जाईल.
नाही, अगदी बरोबर.
म्हणजे काल जी घटना घडली त्यामुळे मंचर शहर हादरलं आणि ही घटना कशी घडली किंवा त्या त्या मयत झाला आणि घटना कशी घडली आणि आरोपी कुठे आहेत ही चर्चा होती. परंतु तुम्ही अवघ्या सहा तासात आरोपींना जेरबंद केलं आणि त्यांनी कबुली दिली.
दिले.
म्हणजे ही मंचर श- पोलिसांच्या दृष्टीने अत्यंत कौतुकास्पद आ- बाब आहे आणि जर कोणी असं चुकीचं वागत असेल तर त्याला सोडलं जाणार नाही, कायद्याच्या पुढं कोणी नाही, हा मात्र संदेश मंचर पोलिसांनी दिला. त्यांचं खूप अभिनंदन.